Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
ईश्वरपूर अत्याचार प्रकरणी सर्वपक्षीयांचे तहसीलदारांना निवेदन. पोलिसांच्या भूमिकेनंतर वातावरण शांत. ईश्वरपूर, तालुका वाळवा येथे अल्पवयीन मुलीवर झालेल्या सामूहिक अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर शहरातील सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी एकत्र येत तीव्र निषेध नोंदवला. आरोपीवर कठोर कारवाई करावी तसेच प्रकरणाचा तपास SIT मार्फत करण्यात यावा या मागणीसाठी वाळवा ईश्वरपूर येथील तहसीलदार सौ सारिका पुष्पलता सुधाकर रासकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत होता. पोलीस प्रशासनाकडून नेमकी कोणत्या पद्धतीने कारवाई सुरू आहे हे स्पष्ट होत नाही तोपर्यंत आम्ही येथून हलणार नाही अशी ठाम भूमिका उपस्थितांनी घेतली. त्यामुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते व सर्व नागरिक घटनास्थळीच ठामपणे उपस्थित राहिले. दरम्यान ईश्वरपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक PI वाघ यांनी घटनास्थळी येऊन उपस्थित नागरिकांना संपूर्ण तपासाची हकीकत, आतापर्यंत करण्यात आलेली कारवाई व पुढील कायदेशीर प्रक्रिया सविस्तरपणे समजावून सांगितली. पोलिसांकडून मिळालेल्या स्पष्ट माहितीनंतर नागरिकांचा गैरसमज दूर झाला आणि तेथील वातावरण शांत झाले. निवेदनात नमूद करण्यात आले की दिनांक 16 डिसेंबर 2025 रोजी घडलेली ही घटना अत्यंत गंभीर असून मानवी मूल्यांना काळीमा फासणारी आहे. या घटनेमुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आरोपींना कठोर शिक्षा देणे आवश्यक आहे. तसेच पीडित मुलीला व तिच्या कुटुंबाला तातडीने संरक्षण, वैद्यकीय व कायदेशीर मदत देण्यात यावी अशीही मागणी करण्यात आली. तहसीलदार सौ सारिका पुष्पलता सुधाकर रासकर यांनी सर्व पक्षांचे निवेदन स्वीकारून सदर प्रकरणी शासन स्तरावर आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासन दिले.
3 किलोमीटर थंडीचं कुडकुडत अगदी त्या वाळव फाट्यापासून उरणापर्यंत चालत आली. एवढ्या भीतीच्या अवस्थेत होती. तिला ज्यांनी संरक्षण दिलं त्यामुळं मला माहित आहेत कोण. ती सुद्धा भीती आहेत की बाबा आमचं नाव सांगू नका, म्हणजे त्यांचा सत्कार करण्यासारखी ती कृत्य त्यांनी केलेलं आहे. सर, ज्या मुलांनी त्यांना कपडे महेश दादा दिली, त्या मुलीला संरक्षण दिलं, तिला धीर दिला, पोलीस प्रशासनाला फोन केला, त्या मुलांचा सत्कार केला पाहिजे जाहीररित्या आपण. पण ती पुढे यायला भ्यायला लागलीत की ह्या गुन्हेगारांची किती दहशत मॅडम ह्या सगळ्या ह्याच्यावर आहे.
त्या ठिकाणी जाऊन त्या मुलीला, पीडित मुलीला आपण पोलीस स्टेशनला घेऊन आलो. तिच्याकडे विचारपूस केली. ती सुरुवातीला काही गोष्टींचा उलगडा ती करत नव्हती, भीतीपोटी असेल किंवा काही कारण असतील त्याच्या मागे, त्यातून पण आपण तिला विश्वासात घेऊन विचारपूस करून त्या जे गुन्हेगार आहेत त्यांची नावं आपण निष्पन्न केली. पीडित महिलेच्या आईला तक्रार देण्यासाठी सुद्धा आपण कन्व्हिन्स करून ते तक्रार घेऊन आपण गुन्हा तात्काळ दाखल केला. गुन्हा दाखल होण्यापूर्वीच आपण आरोपींची नावं निष्पन्न करून आपण आरोपींना ताब्यात घेऊन आरोपींना पोलीस स्टेशन आणून आपण त्यांना अटक केलेलं आहे. दरम्यानच्या काळात पीडितचं वैद्यकीय तपासणी, गुन्ह्यात वापरलेलं वाहन, आरोपींच्या अंगावरती असलेले कपडे असतील किंवा बाकी जो काही पुराव्याच्या दृष्टिकोनातून जो काही भाग असतो तो सर्व आपण अगदी फॉरेन्सिक व्हॅन असेल, या सगळ्यात शास्त्रीय जे काही इक्विपमेंट असतात त्याचा वापर करून आपण सर्व तपास केलेला आहे. आरोपींना काल कोर्टात आपण हजर केलंय आणि आरोपींचा 4 दिवस पोलीस कोठडी रिमांड सुद्धा घेतलेला आहे. अजूनही गुन्हा प्राथमिक अवस्थेत तपासाचे असल्यामुळं अन्य डिटेल्स काही त्याच्यामध्ये तपासाच्या बाबतीतला उलगडा करणं हे चुकीचं ठरू शकतं आणि ते कायद्यात बसत नाही. परंतु जे काही आरोपींना नुसतंच अटक करण्यासाठी नाही तर आरोपींना अंतिम शिक्षा गुन्ह्यामध्ये व्हावी यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टींच्या अनुषंगानं हा आपण सर्व प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये कुठलाही उणीव राहील किंवा त्याच्या बाबतीत कुठला तरी हलगर्जीपणा होईल असं कुठलं कृत्य आतापर्यंत झालेलं नाही आणि इथून पुढेही होणार नाही अशी मी शाश्वती देतो आपल्या सगळ्यांना. पण आपण सर्वजण सुज्ञ नागरिक आहात, इस्लामपूरकर आहात. इस्लामपूर तर माझं 2019 पासूनचं नातं आहे. माझ्याबद्दल आपल्या सगळ्यांना थोडंफार माहिती असेल. मी चुकीचं काम करणार नाही, चुकीच्या प्रवृत्तींना पाठीला घालणार नाही. भलं मला त्यासाठी माझं काम करताना किती विरोध सहन करावा लागला.
आज आम्ही उरुण ईश्वरपूर शहराच्या वतीनं तहसीलदारांना भेटून काल झालेल्या एका अल्पवयीन मुलीवरती बलात्काराच्या प्रकरणासंबंधी मान्य तहसीलदार मॅडम आणि पोलीस निरीक्षक वाघ यांच्याशी पूर्ण चर्चा केली आणि जी कालची घटना ही या शहराला कायमा फासणारी ही जी घटना आहे ह्याची जाणीव संपूर्ण महाराष्ट्राला करून द्यावी ही आम्ही तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांना करून दिलेली आहे. या शहरातील अनेक नागरिक या आवाहन करण्यासाठी तहसीलदारांना आज भेटले आणि ही घटना कशामुळे झाली याचीही सखोल चौकशी व्हावी. नशेले पदार्थाचं सेवन करून अनेक अत्याचाराच्या प्रमाणामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होऊन ह्या घटना घडत असून ह्याची जाणीव उरुण ईश्वरपूर पोलीस स्टेशनला आणि तहसीलदार मॅडमना करून दिलेली आहे.
याचा निषेध करण्यासाठी उद्या उरुण ईश्वरपूर शहराच्या वतीनं शहर बंदचे आवाहन या शहरातील नागरिकांनी आणि आम्ही सर्वांनी केलेलं आहे.